नमस्कार मी पंजाब डक राज्यात सांगायचं झालं तर पाऊस जास्त कुठं पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली हिंगोली त्याच्या नंतर परभणी त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती हिंगोली वाशिम म्हणजे गणपती आपलं स्त्रीचं आगमनपासून ते पाच तारखेपर्यंत विसर्जनापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस सुरू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात देखील इतर भागात देखील मध्ये दे पुणे म्हणजे कोकण पट्टीपासून ते मुंबई इगतपुरी नाशिक तिकडला देखील ह्यामध्ये उद्यापासून अठ्ठावीसपासून पाऊस वाढणार आहे स्त्रीचं आगमन होणार आहे आणि तिकडला पाऊस वाढणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तिकडं देखील काय होणार आहे स्त्रीचं आगमन झालं की तिकडं देखील पाऊस वाढणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात वाढणार आहे कडा तिकडे पडणार आहे आहिल्यानगरकडे देखील पडणार आहे जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे धुळे जिल्ह्यात देखील पडणार आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील पडणार आहे नाशिककडे पडणार आहे इगतपुरीकडे जरा ती काढता दररोज चालूच राहील म्हणून हे लक्षात येतात पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छित होतं की राज्यात मध्ये म्हणजे पूर्वी दरबार पश्चिम दरबार मराठवाड्यामध्ये आता हे तसं तर आजच नांदेड जिल्ह्यातून आजच पावसाला सुरुवात होईल नांदेड धर्माबाद बिलोली नायगाव यवतमाळ म्हणजे इकडून अशी सुरुवात होईल अहमदपूर लातूर तर ते काय होणार आहे तुम्हाला सांगतो आजपासून ते पाच तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यात पूर्व इदरबान पश्चिम दरबार मराठवाड्यात मरा ते सात आठ सात जिल्हेच्यानंतर सहापास अकरा जिल्हे सोळा सतरा जिल्ह्यात मात्र आता हे पाऊस जास्त राहणार आहे मात्र सर्व दोन राज्यभर नाही राहणार पण जास्त पाऊस विदर्भाचे अकरा जिल्हे आणि मराठवाड्याचे सात आठ जिल्हे आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर सोलापूर धारचिव ह्या पट्ट्यामध्ये ह्या जरा जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे हे सांडपाच अकरा तेरा पंधरा झाले त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आणि मुंबई ह्या पट्ट्यांमध्ये ह्या ह्या भागात देखील ह्या जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार आहे फक्त काय होणार थोडा थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे थोडा पाऊस कमी राहील पण तिकडे देखील ना ह्या म्हणजे ह्या जवळपास पाच तारखेपर्यंत म्हणजे ह्या गण आपलं स्त्रीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर नसणारे पण दररोज काय होईल आज समजा आम्ही तुम्हाला सांगतो आज नांदेड जिल्ह्यात पाऊस सुरू होईल तर उद्या परभणीकडे येईल की तेरा त्याला जालन्याकडे जाईल म्हणजे दररोज असा वेगवेगळा जिल्हा घेईल वेगवेगळा तालुका घेईल पण हा राज्यभर पाऊस काय होणार आहे आता म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे आज दुपारपर्यंत काय होईल थोडं सूर्यदर्शन होईल सूरदर्शन झाल्याच्यानंतर काय होईन लगेच काय होईल पुन्हा दुपारी अडीच तीनच्या नंतर काही भागाला पाऊस सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सांगायचं झालं तर म्हणजे हे उद्या म्हणजे सत्तावीस तारखेपासून सत्तावीस ऑगस्ट ते जवळपास पाच सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे जास्त पाऊस पूर्व दरबार पश्चिमी दरम्यान मराठवाड्याकडे असणार आहे म्हणून मराठवाडा आणि ह्या तीन विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त मग त्याचा पावसाचा जोर कुठं पश्चिम महाराष्ट्राकडे कमी राहील तिकडे देखील पाऊस पडणार आहे पण काय होणार थोडाफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर सांगतो की महाराष्ट्रात देखील दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी ह्या दोन तीन दिवसामध्ये आणि तसं तर काय करायचं आता ह्या आठ दिवसामध्ये जसं वेळ शेतीचे कामं भेटतील तसं कामं करून घ्या म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यात मात्र जास्त पाऊस आता मराठवाडा आणि विदर्भ नंदुरबार धुळे जळगाव ह्या पट्ट्यात राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा एक व्हिडिओ परत सविस्तर उद्याच्याला दिला जाईल धन्यवाद